आता मी तुम्हाला श्रीकृष्णाबद्दल बोलते, कारण काय सांगून सांगून रामायण आणि महाभारत याच्या पलीकडे काहीच बोलता येत नाही. कारण झाले ते राम महाभारतात झाले, झालं ते रामात झाले. कारण राम जे किती आहे रामायण, 100 कोटी रामायण आहे, असं रामायण आहे. ते रामायण काही थोडं आहे का, आपल्याला काय सांगता येईल. पण कसं आहे, कारण आपण पाणी प्यायला गेलो गंगेला, ओंजळीनं जेवढं येईन तेवढं घ्यायचं, तसं आहे. कारण 100 कोटी रामायण आपल्याला काय त्याच्यातलं बोलता येईल. मज पामराशी काय थोरं होणं, कारण महात्म्यानी म्हणा आपल्याला काय म्हणता येतं. परंतु कसं आहे, कारण मी कसं म्हणते की आपल्या भगवंताचं चिंतन आपल्याला व्हायला लागलं ना, हीच मोठी गोष्ट आहे. कारण होत नाही हो, वाणीला भगवान येत नाही हो. कारण करायला गेलं तरी निष्ठून जातो कुठंतरी, पण यायला लागलं. कारण संगती संगदोषा, काही त्या बाईचं पुण्य असन पूर्वीचं, म्हणून तिला आला असा वेळ आली. आणि माझं आसन काहीतरी थोडं, कारण हे पुण्याशिवाय घडत नाही. कारण पुण्य फळले बहुत दिसा, भाग्य उदयाचा ठसा. पुण्य असणारं, पुण्याशिवाय काही गोष्टी होत नसतात. असे असणारे त्या ठिकाणी मी तुम्हाला कृष्णचरित्र थोडं सांगते. कारण एकदा भगवान काय झालं, इकडं असणारे भगवान होते गोकुळात, वृंदावनात ते झालेले आहेत, पण मथुरेमध्ये होते, द्वारकेत होते भगवान, द्वारकेत होते. आणि असणारं काय आलं, सूर्यग्रहण आलं. मग यांनी गोकुळचे लोक, वृंदावनचे लोक, मथुरेचे लोक सगळ्यांनी सांगितलं की कुरुक्षेत्राच्या ठिकाणी या तुम्ही, आपण आज पर्वकाळ फार मोठा आहे असं भगवंताने सांगितलं. म्हणजे भगवंत गड्यानो राजा किरे झाला, राजाच होता तो, राजाचा हुकूम. मग सगळे लोक आले, द्वारकेचे आले, वृंदावनाचे आले, ते सगळे लोक त्या ठिकाणी आले. भगवान द्वारकेहून आले. भगवंताचा सगळा परिहार आणला होता असं वर्णन आहे बरं का, कुठं, कुरुक्षेत्राच्या ठिकाणी. भगवंताने सगळा परिहार आणला, त्यांच्या बायका सगळ्या, लेकरं बाळ, असं वर्णन आहे ग्रंथाद्वारे. 1 लाख मुलं आणि 1.25 लक्ष नातू आहेत असं त्यांचं, नाही 10-10 पोरं आणि एक एक मुलगी असं आहे. आणि रावणाचं तसं सांगितलेलं आहे की त्याला असणारे 1.25 लाख नातू आणि 1 लाख मुलं असं वर्णन आहे ग्रंथाद्वारे बरं का. मी तरी काय लक्षात ठेवून सांगायले, मला तरी काय येते सांगता, चुकले मुकलीची माफी राहू द्या, कुठं चुकत आहे असं. कारण मनुष्य कसा आहे, वाणी वाटं काहीतरी काहीतरी येतं बघा. कारण कसं आहे, कोणाला येते, मलाच येत नाही, नाही असं चांगल्याला येते, पण आपण काय धरतो ते सगळं सोडून देतो आणि ते टंगडं तेवढं धरतो की हां असं आलं, तसं करायचं ना. कारण जे पुढे आलेलं आहे, कारण वयस्कर लोकांचं थोडं इकडं तिकडं जातं, ते सोडून द्या.
सगळे आले कुरुक्षेत्राच्या ठिकाणी, स्नानाला गेले, दशम्या खाल्ल्या. पहिल्या दशम्या होत्या बरं का, आता नुसता डब्बा झाला. डब्बा नव्हता तेव्हा, आमच्या काळात डबा नव्हता, आमच्या काळापासून डबा नव्हता, आता डब्बा झाला. पण असणारे तेव्हा दशम्या काय असन तसे धपाटे, दशम्या, चटण्या, सातळी वगैरे सगळं कोरडं खायचं. ते दशम्या गिशम्या खाल्ल्या. मग ते सगळेजण एकमेकाला आले, पण स्नानाहून आले. आले तर ती मग असणारी वृंदावनाहून ती कोण आलेली होती? राधा. आणि भगवंताची आणि राधेची निव्वळ भेट झाली. भेट झाल्याबरोबर म्हणली कृष्णा, ती म्हणली, ते भगवानही बोलले तिला, राधा म्हणजे कोण आहे? भगवंताची फार प्रिय आहे. राधा म्हणजे भक्ती असं सांगितलेलं आहे शेवटी, की राधा म्हणजे राधा नाही, साधी नाही असं वर्णन करते. आता राधेबद्दल विकल्प करणं तुमचं आमचं गोष्ट, आम्हाला कळतच नाही तर काय करायचं. पण राधा तशी नाही, राधा भक्ती श्रेष्ठ सांगितलेली आहे. कारण राधा आली तर ते राधेला भगवान बोलले. आता ह्या बायका होत्या ना समोर यांच्या, कारण सत्यभामा होती, रुक्मिणी होती बाहेर मागे, देव पुढे, रुक्मिणी मागे, सत्यभामा मागे. तिला राधेला विचारलं, राधा बोलली. राधा म्हणली, देवा तू केव्हा आलास? मी आत्ताच आलो. झालं स्नान? झालं स्नान. खाल्लं काही नाही अजून, आता खायचंय, असे राधेला बोलले. पण काय असतं बायकांचं पहिल्यापासून असंच आहे बाबा. रुक्मिणीच्या अंगाची आग झाली, कशामुळे कोणा ठाऊक. देव बोलले म्हणून बरं म्हणे, तिला किती बोलले म्हणे, उगच उगच किती बोलले देव त्यांना. तिच्या मनामध्ये इतका खुनसपणा भरला राधेच्या, रुक्मिणीच्या राधेबद्दल. राधा प्रेमानं बोलली, भगवंताचं राधेचं आपल्याला माहीत झालं सगळ्याला की कोण राधा होती, कशी होती, तिनं काय केलेलं आहे. अहो साधी गोष्ट नाही, 60,000 वर्षे तपश्चर्या केलेली ती इंद्रायणी, कारण इंद्राची बायको असं सांगितलेलं आहे. आणि तिनं 60,000 वर्षे तपश्चर्या करून राधा झालेली आहे. तपेविन दैवत दिल्याईन प्राप्त गुजैन हित कोण सांगे. कारण प्रेमाचा असतो तेच माणूस म्हणत असतो, अरे असं करू नको, असं होईल असं म्हणत असतो प्रेमाचा. माझ्यासारखा तुमच्यासारखा काय करायचं आपल्याला, त्याच्यावर काही होईना, ते कोणीकडे खड्ड्यात जाईल असं म्हणतो. असं नाही म्हणायला पाहिजे पण म्हणतो, ही गोष्ट खरी. आता राधा कोण होती, राधा काय होती, मला काही एवढं नाही, पण मी जेवढं कळालं तेवढं सांगलं तुम्हाला. राधा होती, पण रुक्मिणीला एवढा राग आला, दाखविला नाही पण संताप आला. मग ते देव पुढे निघून गेले आणि ही मागून आली. म्हणली कधी आलात तुम्ही? ती म्हणली आत्ताच आले, माझंही असं झालं, स्नान झालं नाही अजून. बरं म्हणली आमच्याकडे आमच्या राहुटीवर पुन्हा या. राहुट्या दिलेल्या होत्या कुठं? कुरुक्षेत्राच्या ठिकाणी. पहिलं राहुट्या देत होते, आजही आळंदीला देत होते, आपल्याला थोडं थोडं माहीत झाले. राहुट्या दिलेल्या, सगळे थाट माठ काय त्यांचा, कारण कृष्णाचं वैभव काय लहान होतं का? कारण गाड्यानो राजा किरे झाला, राजा झालेले होते भगवान. आणि त्या ठिकाणी सगळं काय थाटी थाट असणारा. तिनं रुक्मिणीनं सांगितलं आमच्याकडे या म्हणले दुपारी. बरं म्हणले, कारण हिला भगवंताचं प्रेम होतं, भगवंताच्या प्रेमामुळे बोलावलं. ही मग गेली.
जायचं तिनं ठरविलं की आपलं झालं कार्यक्रम, आपलं जे आहे की ते भगवंताकडं जावं, भगवंताचं दर्शन घ्यावं, भगवंताला बोलावं. असं आहे तिथं की लालचावले मन लागलीशी बुडी, जिवेविन सोडी आयसे झाले. ज्याचं मन परमेश्वराकडं लागलेलं आहे का नाही, ते कसाही काही काही करू जा, केल्याशिवाय राहतच नाही. कारण त्याचं मन असतं निश्चयाचे बळ, तुका म्हणे त्याची फळ. निश्चय असा की भगवान आहे, भगवान आपल्याला करतो चांगलं, वांगले करतो आणि चांगले करतो, कारण आपली करणी आपल्याला, कारण आपण तारक मारक आपले, कारण आपली जैशी करणी तैशी भरणी असते. त्याप्रमाणे राधेनं तपश्चर्या केली होती म्हणून राधाला देव प्रिय वाटत होता. राधाही देवाला प्रिय वाटत होती, देवाला प्रिय राधा वाटत होती, असं दोघांचं वर्णन आहे. रुक्मिणीनं बोलावलं, मग हिचं तिचं जा वाटलं म्हणून गेली ती त्यांच्या रावटीवर केलं. रुक्मिणीला राग आलेला होता ना, कारण आमच्या बायकांना राग आलेला काही कळतच नसतं काय करावं म्हणून, त्या काही करून जात्यात. अहो या मोठ्या बायकांनी केलं तर आज तर छोट्याच बायका, त्यांचं काय सांगायचं तुम्हाला. आज तर निव्वळ अज्ञानानं गर्द भरून गेलेले जग, काही लोकायला कळणं, कारण जे दिसतं ते सत्य म्हणतात. कारण पहिलं कसं होतं, सगळं मंत्रावर होतं, आता सगळं यंत्रावर झाले, कोणतंच त्यांना सत्य वाटत नाही ना. नाही, पण सत्यच आहे, भगवान सत्य आहे आणि ईश्वर असणार तो आहे, साधू संत सत्य मानायलाच पाहिजे, मानलं नाही तरी माना, कोणी मानावं, मनुष्य देहानं तरी मानावं, कारण पशु काय जाणे पाप पुण्य असे असणार. ते गेली तिथे, गेली तिथं बसली, भगवंताला बोलू लागली, भगवान तिला बोलू लागले. तिनं काय केलं, रुक्मिणीनं इतकं मोठं दूध केलं, गरम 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 दूध केलं आणि दिला मग तिनं दूध कोणाला, राधेला. आता राधा कशी झालेली होती की देह ब्रह्मानंदी झालेला होता राधाचा. राधा अशी असली होती की ते ब्रह्मानंदी देहात मन सांभाळी असं झालं राधेचं होतं. राधा तशीच होती, राधा तशी होती म्हणून झालं. आता राधेला तसं वाटलंच नाही. तिनं दूध दिलं, जेवढं दूध दिलं तेवढं ती गरम दूध पिली राधा, पिली, गट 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 पिऊन टाकलं. तिने उल्लेख केला नाही. रुक्मिणी कशाला आपण केलेले खोड्या कसं सांगत असतो माणूस, सांगत नसतं ना खोड्या की मी गरम दूध दिलं म्हणून कोण म्हणायला लागले, असं कोण करते, असं कोण जगात एवढं मोकळे. तिनं दूध दिलं, तिनं पेलं, ती तिच्या राहुटीवर गेली रुक्मिणी, ते आपल्या बसल्या. पण थोडा वेळ झाला, संध्याकाळची वेळ, रुक्मिणी असणाऱ्या भगवंताजवळ गेल्या. भगवंताजवळ गेल्या, पाहिलं, पायाला हात लावला. आता बाई आणि एवढा फोड आणि कुठं पळालं तुम्हाला, रुक्मिणी विचारायला लागली. देव एकदा गप्पच बसले, बोललेच नाहीत. अहो तुम्हाला कुठं पळालं हे? मग तेव्हा सांगितलं, अगं तू राधा आलती ना? हो आलती ना राधा, बरोबर आहे. मग राधेला दूध तो कसं दिलंस?
गप्प बसली म्हणजे गरम होतं. मग राधेला दूध गरम दिलंच, राधेच्या अंतकरणा माझे पाऊल येतं, म्हणून राधाला दूध दिलंच तर तिथं माझे पाय होते म्हणून माझ्या पायाला पोळलेले, लक्षात ठेव. गार पडली पण बोललीच नाही. अशी असणारी कशी आहे भगवंताची लीला, मी लीलेवर सांगायला लागले कशी आहे भगवंताची लीला. कारण आपण विनाकारण कोणाला त्रास देत होतो, कारण त्यांनी त्रास द्यायला आपल्याला सहन होत नाही, ही गोष्ट खरी. कारण आपण कोणतंही भुकीत राहतो, पण भुकू नये पण भोगतो, एवढी गोष्ट खरी. म्हणजे राधेला दूध पळालं, भगवंताला वाईट वाटलं. राधेला काय कळालंच नाही ना, राधेला काय कळलं, ती आपली मोकळ्या मनानं गेली, त्या ठिकाणी वाटलं राधेला. पण रुक्मिणीला मग मात्र पश्चाताप झाला की अरे गडे हे काय वेगळंच आहे असं रुक्मिणीला वाटलेलं आहे. कुठं झालेलं आहे? कुरुक्षेत्राच्या ठिकाणी झालेलं आहे. आता याच्या पलीकडे दुसरी गोष्ट अजून सांगते.